पाच तारखेला ब- आमची परवा माननीय अर्थमंत्र्यासोबत बैठक झाली. ते म्हणले की जे ऑफिस होतंय त्याचं जर काम सुरू झालं नसेल तर ते थांबा, मला ते ऑफिस बघायचंय. पुढील शंभर वर्षाचा विचार करा की वक्फ बोर्डाची इमारत कशी असली पाहिजे, त्याचं डिझाईन अतिशय सुंदर बनवा. जे काय फंड दिलेलं आहे त्याच्यामध्ये जर अधिक फंड लागत असेल अजून तर मी जूनच्या बजेटमध्ये तुम्हाला अजून देतो, अशी ग्वाही सन्माननीय अर्थमंत्र्यांनी दिली. तर हे विकास कामाचं काम होत आहे. ठीक आहे, जे योजना कुठली एखादी बंद करून जर ती योजना सुरू होत असेल तर नक्कीच तुम्ही विरोध करा. तुम्ही विरोधक आहेत, विरोधकासारखं विरोध करा, आम्ही तुमचं स्वागत करू. पण ज्या असंवैधानिक भाषेमध्ये तुम्ही काल आमच्यावर आरोप केले ते एकदम चुकीची पद्धत आहे आणि विकासाचं काम होतंय. मागच्या काही काळामध्ये आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की हे छत्रपती संभाजीनगरचं ऑफिस मुंबईला नेण्याचं चाललं होतं. मग ते न जाता आम्ही इथं इतकी आलिशान भव्य अशी इमारत उभी करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्याचं तुम्ही आधी स्वागत केलं पाहिजे की हे संभाजीनगरमध्ये एक वक्फ बोर्डाची जी आहे एक चांगली इमारत इथे होते, तर त्याचं स्वागत न करता तुम्ही या प्रकारे विरोध करताय. फुटबॉल स्टेडियमचा माझ्याकडे पूर्ण फाईल समोर आहे, त्याचा प्लॅन अद्ययावत झालेला आहे. त्या प्लॅनमध्ये इथे कुठेही डॅमेज झालेलं नाही आहे. जे स्मार्ट सिटीचं ऑफिस आहे त्याच्या पाठीमागे हे ऑफिस होते, जे की ज्याच्यामुळे कुठल्याही खेळाडूंना तिथे अडचण निर्माण नाही होणार, हे मी जिम्मेदारीने सांगत आहे. तसं आणि असं काही होत असेल तर चर्चा करून मार्ग सुटू शकतो. अरे आपण माझ्यासोबत साडेतीन वर्ष स बाजूला बाजू बसून काम केलेलं आहे, तीन वर्ष. मग तीन वर्षाच्या काल्या तुम्ही आमच्या लोकांचा आमचा ऑडिट करायला लागले की हे सदस्य, हे चेअरमॅन आम्ही बांधून नेऊ टाक. अहो तुम्ही पण तीन वर्ष होते, तुमचा पण ऑडिट करावा लागेल ना की तुम्ही तीन वर्षामध्ये वक्फ बोर्डाचं असं कोणतं कार्य केलं जे तुम्ही दोन हजार एकवीस पूर्वी आंदोलनं केले होते, ते तुम्ही खुर्चीवर आल्यानंतर काय केले हे पण विचारावं लागेल ना. फक्त तुम्ही लोकांचं ऑडिट नाही करू शकत, स्वतःचं पण ऑडिट करून द्यावं लागेल तुम्हाला. दुसरी गोष्ट, आम्ही इथे आल्यानंतर अध्यक्ष झाल्यानंतर हां अजून एक त्यांनी आरोप केला, छत्रपती संभाजीनगरचे जे डिस्ट्रिक्ट वक्फ ऑफिसर आहेत ते बीडचे आहेत, तर त्यांना म्हणले की तुम्ही चेअरमॅनचे नातेवाईक आहेत का? आता या कार्यालयामध्ये तीन सदस्य बीडचे आहेत आणि हेड ऑफिसमध्ये जवळपास शंभर प्लस कर्मचारी औरंगाबादचे, म्हणजे शंभर कर्मचारी माननीय इम्तियाज जलील साहेबाचे नातेवाईक झाले का मग असे म्हणावे लागेल का? तर ह्या सगळ्या गोष्टीची परिपूर्ण माहिती न घेता त्यांनी काल जे काय हंगामा केला जो की चर्चेतून सुटू शकत होता आणि या कामाला गती मिळू शकत होती. हरकत नाही, तरी पण आम्ही सर्वांशी चर्चा करून कोणतीही योजना आम्ही डिक्लेअर केलेली, कारण फुटबॉल स्टेडियमबद्दल वक्फ बोर्डाने वक्फ मंडळाने ठराव घेतलेला आहे. त्यावेळेस तेही मेंबर होते, मीही मेंबर होतो, सगळ्यांनी ठराव घेऊन ते मंत्र्यांना दिलेला आहे आणि त्याच मंत्रीच्या कार्यकालामध्ये याची प्रशासकीय मान्यता झालेली आहे. त्याचा प्लॅन आहे, त्याचा आराखडा आहे, तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता.
पाच ऑगस्टला माझी चेअरमॅन म्हणून नियुक्ती झाली. माझ्या अध्यक्षतेमध्ये काय काम झाले ते पण तुम्ही त्याचं स्वागत करा ना. आम्ही आमच्या या बोर्डने जे आहे सर्वप्रथम जिल्ह्यामध्ये, Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचं ऑफिस नव्हतं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज आमचं ऑफिस आहे. Maharashtra तून कानाकोपऱ्यातून लोक बसने प्रवास करून मस्जिदचे ट्रस्टी या हेड ऑफिसमध्ये येत होते, दिवस दिवस बसत होते, त्यांचे काम होत नव्हते. ते काम आम्ही जिल्ह्यात वर्क केले, त्याच्यामुळे त्यांचे सर्व्हिसेस, त्यांच्या सर्व सुविधा तिथं उपलब्ध झाल्या. कंत्राटी पद्धतीने आम्ही कर्मचारी भरले. वीस पंचवीस लोकांवर हे पूर्ण Maharashtra चं वक्फ बोर्ड चालत होतं. आज माझ्याकडे दोनशे प्लस लोक वक्फ बोर्डामध्ये काम करतात. प्रत्येक जिल्ह्याला पाचपेक्षा जास्त लोक माझ्या वक्फ बोर्डात काम करतात. जुने काय झाले माहीत नाही, पण नवीन वक्फ मिळकतीवर आज कोणी इन्क्रोचमेंट करायचं म्हणले तर त्याच्यावर नियंत्रण ठेवणारे या जिल्ह्यामध्ये माझे कर्मचारी आहेत आणि ते त्याच्यावर कंट्रोल करत आहेत. ते या सर्व्हिसेसमुळे लोकांना तीनशे चारशे किलोमीटर येऊन वक्फ मंडळाच्या कार्यालयामध्ये बसावे लागत नाही. एक वेळ अशी होती की इथं आमच्याकडे या कॅम्पसमध्ये मस्जिद आहे, वजूखाना आहे, त्या वजूखान्यावर बसून दलाल लोक काम करायचे की तुम तीन सौ किलोमीटर से कब तक चक्कर मारेंगे, ला लो इधर हम कॉन्ट्रॅक्ट लेते हैं, सुपारी घेऊन काम करायचे. ती सगळे आम्ही बंद केले. जिल्ह्याच्या ठिकाणी काम झा गेल्यामुळे आज पंचवीस वर्षात जे झालं नाही ते आम्ही करून दाखवलेले. जे पाच कोटीचं वक्फ फंडची उत्पन्न होतं आमचे दहा कोटी केलेले. आजपर्यंत डबल उत्पन्नाचा रेशो एका वर्षामध्ये सहा महिन्यामध्ये पाच ऑगस्ट ते आता तुम्ही महिने मोजा किती झाले, इतक्या महिन्यामध्ये आम्ही वक्फ फंडच्या इन्कममध्ये जे तर डबलपेक्षा जास्त वाढ केली. आणि पुढच्या वर्षामध्ये आम्ही वक्फ बोर्डाची इन्कम पंचवीस कोटीचा आमचा टार्गेट आहे आणि त्या दिशाने आमचे काम चालू आहे. हे पंचवीस कोटी काय लोकांच्या खिशातून नाही काढणार, आम्ही लोकांना सेवा देऊन काढणार, आम्ही लोकांचे सर्व्हिसेस देणार, लोकांच्या अडीअडचणी दूर करणार. या माध्यमातून आम्ही वक्फ मंडळाचे जे काम आहे, जमिनी इन्क्रोचमेंट होऊ नये म्हणून त्या इन्क्रोचमेंटमध्ये आम्ही डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट केले या मागच्या सहा महिन्यामध्ये. नांदेडमध्ये आमचे गरीब मुसल मुस्लिम लोकांसाठी, अल्पसंख्याक लोकांसाठी घरं बांधण्याची स्कीम मंजूर केली, शासनाने परवाच मान्यता दिली, त्याचा आम्ही ऑर्डर दिली, लवकरच ते काम सुरू होणार आहे. बारामतीमध्ये उर्दू शाळेला मान्यता दिली. असे आमचे अनेक दहा ते पंधरा प्रकरणं शासन स्तरावर पेंडिंग आहेत, ते लवकरच आम्ही त्याचे मान्यता मिळाल्यानंतर आम्हा आम्ही पुढे निर्गमित करणार आहेत आदेश. तर या पद्धतीने त्याच्यानंतर नवीन जे नाही याच्या बाबतीत जे आहे ना, मी संपूर्ण आमच्या अधिकाऱ्याशी चर्चा करून जे काय चुकीचं घडलं असेल त्याच्यावर आम्ही कायदेशीरप्रमाणे ॲक्शन घेऊ.
तर त्यांनी अ, तीन प्रश्न उपस्थित केले की आधी वक्फ बोर्डाने मान्यता दिली का, ना हरकत आहे का तुमचं?
हां,
सेकंड, वक्फची त्र्याण्णव त्र्याण्णव हजार एकर जमीन आहे, तुम्ही ऑफिस कुठेही करा, आमचा पाठिंबा आहे. ती जागा का, जे स्टेडियमची जागा आहे ती लोकांना खेळण्यासाठी, मुलांना खेळण्यासाठी ती जागा आहे, मैदान एकच आहे, तिथंच का तुम्ही आग्रह करता? आणि अ, त्यांनी जे काही अ, तुमच्यावर आरोप केले अजून, कितने की धांदली हुई, कितने कितने लिया, काय बोलणार याच्यावर?
बघा, मी आत्ताच सांगितलं माझ्या उत्तरामध्ये की फुटबॉल स्टेडियम जे होत आहे ते अकरा एकरमध्ये होत आहे. आमखासची जमीन पूर्ण एकोणतीस एकर आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जी जागा पाठीमागे आहे, जी वापरात बिलकुल नाही आहे, त्या जागेत होत आहे. तरी पण अजून आम्ही तपासणी करू. जर फुटबॉल स्टेडियम जर या ऑफिसमुळे डॅ डॅमेज होत असेल तर नक्कीच आपण शासन दरबारी चर्चा करून त्याच्यामध्ये वेगळा पर्याय काढू. पण फुटबॉल स्टेडियम बंद पाडून हे कार्यालय होत आहे हे अत्यंत चुकीचं वक्तव्य आहे.
नाही नाही सर,
तुर्तास काम बंद राहणार.
आणि दुसरी तुम्ही जे धांदलीचं म्हणताय त्याच्यामध्ये सहा आठ महिन्यापूर्वी ते पण सदस्य होते माझ्यासोबत, तीन वर्षापासून त्यांनी पण सोबत काम केलेलं आहे माझ्या. आणि ही टेंडर ऑथॉरिटी मी आहेच नाही तर धांदलीचा विषय येतो कुठे? टेंडर ऑथॉरिटी शासनाने पी डब्ल्यू डीला दिलेली आहे.
नाही, हे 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 मा- हे हे जे प्रकरण झाला त्यावेळेस ते होते सदस्य, त्यांची पण सिग्नेचर असतील ना त्याच्यावर.
हां हां फुटबॉल स्टेडियमच्या याच्यामध्ये सदस्य होते ना ते.
नाही नाही बिल्डिंग तीन कार्यालयासाठी आहे का?
हे वक्फ बोर्डची बिल्डिंग.
आणि असं तुमच्या नाही नाही असा कायदा आहे का सर?
हां, आणि हां, हे वक्फ बोर्डासाठी नाही आहे फक्त, हे तीन कार्यालय, मौलाना आझाद तर माझं नाही आहे.
नाही नाही काजी साहेब ऐका ना, प्रश्न असा आहे की वक्फ बोर्डाची मान्यता लागत नाही का?
हो, तीन कार्यालय ते
कोणते आता वक्फची जी लँड आहे, जे लोक तुमच्याकडून जे घेतात, ॲग्रीमेंट करतात तेहतीस वर्षासाठी जे काही असेल, तर तुमची परवानगी त्याला लागत नाही का?
हो, तर यामध्ये असं आहे की तत्कालीन जे वक्फ वक्फचे मंत्री होते ते आमच्यापेक्षा सुपेरियर अथॉरिटी आहे, त्यांनी ती बैठक घेऊन ते निर्णय घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही तपासणी करू, जर त्याच्यामध्ये अजून नाहरकतची आवश्यकता असेल आणि एक्झिस्टिंग प्लॅनमध्ये कुठे डॅमेज नसेल तर आम्ही ते निर्गमित करू.
सर, सवाल ये है कि इजाज़त की ज़रूरत है या नहीं है, ये बताइए आप.
परवानगी आमच्याकडे मागणी केलेली नाही त्यांनी आतापर्यंत.
मग तुम्ही पीडब्ल्यू डी वर तुम्ही गुन्हा दाखल करणार का? कारण तुम्हालाच माहिती नाहीये, तुमची परवानगी घेतली नाहीये आणि तुमच्या जागेवर बांधकाम होतोय, तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार.
त्यांना जमीन वर्ग कोणी केली का बांधकामासाठी मग?
त्या त्या त्याविषयी आम्ही चर्चा करू कायदेशीर आमचे जे काय लिगल
आणि महापालिका म्हणता आमच्याकडे परवानगीच घेतली नाहीये, महापालिकेकडे पण परवानगी नाहीये त्या कामासाठी.
नाही ते तर तुम्हाला पी डब्ल्यूला विचारावं लागेल.
नाही नाही मग पीडब्ल्यू तुम्ही जर असं म्हणतात की ते तुमची जागा
जागा तुमची आहे ना, पीडब्ल्यू डी जागा काय,
ते त्या
आहे, त्यांना कसं विचार,
जागा तुमची आहे ना.
पहा
उद्या आम्ही तुमच्या जागेवर बांधकाम करायचं तर तुम्ही आमच्यावर कारवाई नाही करणार,
हा,
करणार या संदर्भात मी आत्ताच सांगितलं की दोन दिवसापूर्वी अर्थमंत्र्याकडे ज्यावेळेस बैठक झाली त्यावेळेस हा सगळ्या गोष्टी समोर आल्या. त्याच्यानंतर त्यांनी अजून हे प्लॅन कसा चांगला होऊ शकतो म्हणून त्याच बैठकीत जे तर हे काम सुरू झाले नसेल तर फेरविचार करायला सांगितलेलं आहे. तर त्यावेळी आम्ही विचार करू ना त्याच्यामध्ये.
म्हणजे फेरविचार करणार आता तुम्ही. काल त्यांनी ऑब्जेक्शन घेतला म्हणून फेरविचार करणार.
हां, नाही नाही, आमचं दोन दिवसापूर्वी बैठक झालेली आहे, त्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे.
मग काम कसं काय सुरू केलं?
मग काम का नाही थांबवलं? तुमचे अधिकारी तिथं का व्हिजिट करत होते?
काम कसं काय सुरू केलं मग तुम्ही?
नाही,
त्यांनी काम सुरू करायला पाहिजे नव्हतं ना.
पी डब्ल्यू डी अथॉरिटी आहे त्याची.
हो आहे ते, तुमची परवानगी नाही मिळाली तर काम कसं काय सुरू केलं?
हां, मान्य आहे मला, पण त्यांना जे आहे ना, ज्यांनी टेंडर काढलं ते अल्पसंख्याक मंत्रालयाने काढलेलं आहे, त्यांनी टेंडर दिलेलं आहे, त्यांना टेंडर काढण्याची परवानगी दिलेली आहे. वक्फ बोर्ड अथॉरिटी नाही.
पण ते तर ते मंत्री होते ना, पण लँड तर वक्फची आहे ना.
ठीक आहे ना, आम्ही कायदेशीर सल्ला घेऊ त्याच्यामध्ये आणि त्याप्रमाणे कारवाई करू.
सर, वहाँ पर ऑफिस कौन से ऑफिस आए हो? काम थांबणार आहे का?
म्हणजे म्हणजे एक त्यांनी जे काम थांबवलं ते योग्यच केलं असं म्हणायला हवं, कारण कोणाची परवानगीच नाहीये त्यासाठी.
हा, म्हणजे इलिगल काम होतं, तुम्हालाही माहिती नाही, तुम्हाला अंधारात तुम्ही केलं.
इलिगल काम होतं ते असं म्हणावं का आपण?
नाही, असं मी नाही म्हणणार, पण याच्या बाबतीत मी पूर्ण कायदेशीर सल्ला घेईल. जर बे बे वक्फ नियमाच्या विरुद्ध
तुर्तास काम स्थगित म्हणावं.
नाही, आता आधी प्रेस प्रेस घेतला, प्रेससाठी आधी तुम्ही सल्ला घ्यायचे होते ना प्रेस होतं.
असेल तर आम्ही त्याबाबत शासनाशी चर्चा करू.
इसका मतलब सर, वक्त पे कोई भी जगह पे कोई भी ऑफिस काम शुरू कर देंगे, आपको पता नहीं रहेगा, दूसरे गवर्नमेंट से परमिशन मिल जाएगी, फिर उस वक्त आप क्या करेंगे?
नाही, कोई भी नाही सुरू, कोणी नाही केलं ना.
नहीं तो ठीक है ना, ये उसी तरीके से होता है ना।
जे त्यावेळेस ते तत्कालीन वक्फचे मंत्री होते ना.
वक्फ के मंत्री
आणि
अरे मंत्री
होते तो
तत्कालीन मंत्री असं पण म्हणाले होते साहेब की अ, जी लेबर कॉलनीची जी जागा आहे, आधी भाई एक सेकंड,
हाँ, दिए थे तो उसको छोड़ के ही बनाया है ना वो. हमने प्लान चेक करे.
स्टेडियम की इन्होंने परवानगी दी है,
पण अल्पसंख्याक मंत्री तेव्हा
हाँ
इन्होंने दी है.
असे म्हणाले होते एकदा भाषणात की लेबर कॉलनीची जी जागा आहे तिथं आम्ही मोठी इमारत बांधू अल्पसंख्याक कार्यालयासाठी.
हाँ
हम्म.
हाँ
हा, मग ती जी जागा आहे एवढी मोठी जागा आहे, मग तिथं का बांधकाम होत नाही? कारण मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचं कार्यालय आहे तो पण गव्हर्नमेंटचा आहे, मग गव्हर्- ती जागा का नाही तुम्ही हे करताय, तिथं का बांधत नाहीये ऑफिस?
हम्म, बरोबर आहे. आता हा निर्णय जे आहे तर गव्हर्नमेंटचा आहे, त्याच्याबद्दल मी नाही बोलू शकत.
ती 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 शासनाची जागा आहे, त्या जागेत ऑफिस होत नाहीये, तुमच्या वक्फच्या जागेत तो ऑफिस होतोय गव्हर्नमेंटचा. हे का असं काय आहे?
प्रश्न नाही कळाला.
मौलाना, तुम्ही तीन कार्यालय तिथं बांधताय, बरोबर आहे.
हो हो
मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ हे शासनाचं आहे, या त्या कार्यालयाची बिल्डिंग वक्फच्या जागेत बांधकाम तुम्ही करताय.
हो. हम्म हम्म
मग जर लेबर कॉलनीची जागा आहे, शासनाची एवढी मोठी जागा आहे, मग त्या जागेत मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचं ऑफिस तुम्ही का बांधत नाही, शासन का बांधत नाही?
बरोबर बरोबर आहे, पण हा निर्णय शासनाचा आहे ना, हा निर्णय वक्फ बोर्डाचा नाही आहे ना. शासनाने निर्णय घेतलाय की त्या जागेत एकत्र.
म्हणजे वक्फची गरज नाही, हजार एकर जागा वक्फची आहे राज्यामध्ये, तर शासन जे निर्णय केले की बाबा आम्हाला इथं बांधकाम करायचं आहे, वक्फ बोर्डाची काही गरज नाही, परवानगीची गरज नाहीये, असं चालेल का?
नाही, असं नाही चालणार ना.
तुम्ही असंही म्हणतात, असंही चालणार नाही, अं, परवानगी पण दिली नाही,
नाही, मी काय म्हणलं, आता बघा, दोन दिवसापूर्वी जे
ते मग खासदारला जे केले काल ते बरोबर होतं.
हे योग्य आहे का?
अजितदादासोबत बैठक झाली, मी स्पष्ट केलेलं आहे की त्याच्यामध्ये हे प्रकरण आमच्या समोर आलेलं आहे की तत्कालीन मंत्र्याने हे प्रशासकीय मान्यता केली होती आणि पी डब्ल्यू डीला टेंडर काढण्यासाठी दिलं होतं. तर त्यामध्ये हे प्लॅन सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे की प्लॅन कसा होणार आहे नेमका. त्यावेळेस आम्ही तपासणी केली तर वक्फ कार्यालयातून याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जी आहे तर एन ओ सीची मागणी करण्यात आलेली नव्हती आणि मुख्य कार्यकारी अधिकारी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणून त्या बैठकीला उपस्थित होते, जे कलेक्टर ऑफिसमध्ये झाली होती बैठक.
थोडक्यात म्हणजे हे जमिनीसाठी नाही आहे, तर तुम्हाला जी दमदाटी केली त्यासाठी तुम्ही बोलायला आले, एवढंच म्हणायचं का?
हा.
नाही नाही, असं कसं, आम्ही तर कॉल डेव्हलपमेंट करतोय ना, ऑफिस व्हायला नको का?
काय डेव्हलपमेंट करतात. अरे ऑफिसचा वेगळा विषय झाला, आता परवानगीच नाही तुम्ही दिलेलं मग कसं काय होला पाहिजे?
आपण सांगा. हा, नाही, ठीक आहे ना, ते तपासू ना आम्ही. त्याच्यामध्ये जर चुकीचे काही झाले तर वक्फ ऍक्ट प्रमाणे आम्ही शंभर टक्के कारवाई करणार.
साहेब, इम्तियाज जलीलचं पण ऑब्जेक्शन नाही, ते म्हणतात कार्यालय करा, पण तुम्ही दुसऱ्या जागेत करा ना, तिथं ते स्टेडियमची जागा आहे,
हा,
ठीक आहे ना, या ना म्हणा चर्चा करायला, चर्चेतून मार्ग काढू ना आपण.
स्टेडियमला राहू द्या.
येऊ राहिलं ना ते,
मग
येऊ राहिले आता ते.
हा
म्हणजे काम थांबवणार आहे तुम्ही? एक मिनिट राहुल, विषय नाही. काम थांबवणार आहे तुम्ही आता?
ठीक आहे ना, आम्ही हे तपासणी करून तोपर्यंत काम थांबेल ते, कारण ते पीडब्ल्यूडीचं आहे, त्यांना आम्ही आदेश देऊ शकत नाही, पण आम्ही शासनाकडे आमचा प्रस्ताव सादर करू.
मुंबईचा पण मुसाफिर खाण्याचा काही विषय आहे,
हा, विचारा.
कई सारी जो वक्फ प्रॉपर्टी है उनको नॉन वक्फ किया जा रहा है.
काय झालं त्या मुसाफिर खाण्याचं?
इसी तरह मुंबई में भी कई सारी प्रॉपर्टी को नॉन वक्फ किया गया है.
हाँ, कई सारी मतलब कोई एग्जांपल दीजिए ना.
मुसाफिर खाना है.
मुसाफिर खाना.
मुसाफ मुसाफिर खाना जो ट्रस्ट है वो सुप्रीम कोर्ट से हमारे पास आया था, उसका सेक्शन फोर्टी के तहत नेचर डिसाइड करने के लिए. और ये क्वासी जुडिशियल बॉडी है, उसने हमारे उसमें जो भी फाइंडिंग्स थे, जो सुप्रीम कोर्ट ने हमको क्राइटेरिया फ्रेम करके दिया था चेक करने के लिए, वो हमने चेक किया और हमारा डिसीजन दिया है. और जो भी सेक्शन चालीस के अंदर ऑर्डर होती है उसको वक्फ ट्रिब्यूनल में अपील करने के लिए उसको अपॉर्चुनिटी है.
इसी तरह नथानी बिल्डर्स का जो मामला है, साबुनवाला ट्रस्ट में नथानी बिल्डर्स ने डेवलपमेंट किया है, तो क्या उस पर आप कार्रवाई करेंगे?
मुंबई के अंदर दो हज़ार नौ से लेके तेरह तक जो है, चलेगा हिंदी या मराठी बोलो चलेगा ना, तो उस पीरियड में काफ़ी सारे एनओसी इशू हुए थे डेवलपमेंट को लेके, जो आप बोले नाथानी का जो विषय, उसके लिए हमने अगस्त में एक कमेटी बनाई है, आ, ये सारे एनओसी को चेक करने के लिए, सही है गलत है फ्रॉड है, और वो कमेटी अपना रिपोर्ट पेश करने वाली है. हम सब लोगों को वो नोटिस भेजकर हर एक की नोटिस को, हमारा रिकॉर्ड को चेक कर रहे हैं. मान के चलो अगर शंभर सौ एन ओ सीज का प्रकरण है वो, तो पचास अगर हमारे पास वैलिड निकलती है तो बचे हुए पचास लोगों के पे हम कार्रवाई करेंगे वक्फ ॲक्ट के तहत.
काझी साहेब, अं, एक प्रश्न आहे. गेल्या काही दिवसांपासून जे औरंगजेबाच्या कबरीचा विषय सुरू आहे, तर ते वक्फच्या अखत्यारीत आहे का?
हम्म.
वक्फचा त्या कबरीवर दावा आहे का? म्हणजे तुमच्या अंतर्गत येतं का आणि नवीन कायद्यानुसार त्याला काही फरक पडला नाही?
नाही, त्या संदर्भात मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच वेळेस सांगितलं होतं की पुरातत्व खात्याकडे आहे ते आणि त्याचा त्याला त्याचं संरक्षण आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही काही भाष्य नाही करणार.
वक्फचा दावा, वक्फची जागा नाही आहे, वक्फचा काही संबंध नाही.
ते वक्फ इन्स्टिट्यूटमध्येच आहे ना, पण त्याला जे आहे तर पुरातत्व खात्याचं पण वेगळं संरक्षण आहे ना.
हम्म. National heritage.
हां
वक्फचं पण स- हे आहे ना पद्धत, म्हणजे दोन्ही अधिकार आहेत ना त्याच्यावर.
आहे, हो आहे ना.
हाँ, अगर एंटीलिया की बात की जाए तो वो अहमदिया ट्रस्ट के अंडर में आता था, तो ये जो नॉन वक्फ जो बताया गया है तो इस पर किस किस के सिग्नेचर थे और क्या ये वक्फ की थी जमीन या नहीं थी एंटीलिया की?
देखिए, मैंने आपको बताया कि वन जब ये Maharashtra वक्फ बोर्ड, मराठवाड़ा वक्फ बोर्ड से जब Maharashtra वक्फ बोर्ड बना तो दो हज़ार तीन में उसका नोटिफिकेशन निकला, तो उसमें एंटीलिया के साथ और एक सौ पचासी लोग, ऐसे टोटल अंदाज़ा एक सौ छियासी लोगों ने उस नोटिफिकेशन को चैलेंज किया कि हमको वक्फ में नहीं रहना है। अदर दैन मराठवाड़ा के जो लोग थे, उसमें मैक्सिमम मुंबई के लोग थे, उन्होंने मरा हाईकोर्ट में वो पिटीशन किया। हाईकोर्ट में दो हज़ार ग्यारह में रिजल्ट आया और नोटिफिकेशन को सेट असाइड कर दिया. जो वक्फ की लिस्ट थी, हाईकोर्ट ने उसको भी सेट असाइड कर दिया टेक्निकल पॉइंट पे. उस वक्त हम लोगों ने सुप्रीम कोर्ट में दो हज़ार ग्यारह में अपील किया और उस स्टेट जो ऑर्डर थी वक्फ बोर्ड की कि जो सारा का सारा नोटिफिकेशन ही ख़त्म कर दिया था हाईकोर्ट ने कुछ टेक्निकल इशू की वजह से, जो हमारी सोलह हज़ार से अठारह हज़ार प्रॉपर्टी पूरी वक्फ से निकल गई थी, तो उसके ऊपर हमने उस वक्त स्टे लिया. वो पिटीशन का रिज़ल्ट दो हज़ार इक्कीस में जब हम मेंबर बने तो वहाँ पर पर्सनली हम लोग वहाँ गए, सब लोग उस पिटीशन का फॉलोअप लिए. दो हज़ार बाईस में उसका जजमेंट आया. अब उस जो लिस्ट थी हमारी, उसको सुप्रीम कोर्ट ने कंफर्म कर दिया कि जो भी ये वक्फ बोर्ड ने लिस्ट बनाई है, ये वक्फ है. लेकिन जो एक सौ छियासी पिटिशनर थे, जो हाई कोर्ट में थे और सुप्रीम कोर्ट में रिस्पॉन्डेंट थे, उनको ये रिलीफ दिया सुप्रीम कोर्ट ने. ये लोगों ने वहाँ पे आर्गू करे कि हम वक्फ नहीं है, हमारे इंस्टीट्यूट में कोई भी वाकिफ़ नहीं है, ना किसी ने इसको वक्फ किया है. तो सुप्रीम कोर्ट को अगर लगता कि ये हंड्रेड परसेंट वक्फ है तो वो उधर ही डिक्लेअर कर देता था. लेकिन उनको कहीं तो लगा कि इसको हर एक की फाइल को वन बाय वन चेक करना चाहिए. उन्होंने एक नॉर्म्स तय करके दिया हमको कि आपको क्या चेक करना है. वक्फ बोर्ड ने सेक्शन चालीस के पावर थे, जो अभी नए बिल में हमारे ख़त्म हो गए वक्फ डिक्लेअर करने के. उस सेक्शन चालीस के तहत सुप्रीम कोर्ट ने दी हुई गाइडलाइन के हिसाब से हमने एक एक फाइल को चेक करके सबको सुना और अपना फैसला दिया. हम जल्द ही दो या तीन दिन में इंशाल्लाह अगले हफ्ते में हमारा ये रिपोर्ट, सुप्रीम कोर्ट ने हमको कहा था कि ये सब डिसाइड होने के बाद ये गवर्नमेंट को सबमिट करना है. फिर गवर्नमेंट वो जो दो हज़ार तीन में बना हुआ गैजेट अमेंड करेगी कि ये एक सौ छियासी में से कितने वक्फ हुए और कितने नॉन वक्फ हुए. जो वक्फ हुए वो गैजेट में रहेंगे, जो नॉन वक्फ हुए वो गैजेट से निकल जाएंगे. तो जब हमारा ये गवर्नमेंट को रिपोर्ट सबमिट हो जाएगा तो वो पब्लिकली कर लेंगे हम.
और वो सी ई ओ ने कहा था कि ये जो ज़मीन है ये वक्फ की है, वही तहसीलदार साहब ने।
कौन सी ज़मीन?
हम्म? एंटीलिया की।
हाँ, तो उसका दो हज़ार तीन से मैटर चल रहा था ना. उसके बाद मैंने वही तो कहा ना कि सुप्रीम कोर्ट ने जो गाइडलाइन दिया उसके तहत हमने फैसले दिए हैं. अब नेक्स्ट वीक में गवर्नमेंट को जब हमारा रिपोर्ट सबमिट हो जाएगा, सारे ऑर्डर सबमिट हो जाएंगे, तो ऑटोमेटिक वो सारे ऑर्डर पब्लिक हो जाएंगे, तो तब आप देख लेना.
काझी साहेब, दुसरं की तुम्ही आल्यापासून वक्फ बोर्ड मालामाल झालेला आहे.
पर्सनल पर्सनल बोर्ड ने भी.
हम्म.
देवेंद्र फडणवीस असो की एकनाथ शिंदे असो, तुम्ही त्यांच्या जवळचे आहात, परंतु तुमच्या वक्फ बोर्डामध्ये जे कर्मचारी आहेत, जे डेली वेजेसवर काम करतात करतात त्यांना परमनंट करण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का? कारण अब्दुल सत्तार यांनी मंत्री असताना मौलाना आझाद फायनान्स कॉर्पोरेशनमध्ये चोवीस लोकांना परमनंट त्यांनी करून दिलेलं आहे. तसं तुम्ही काही करणार आहात का? कारण उद्या हे लोक तुम्ही काढून टाकणार, हे एजबार होणार, हे कुठं जाणार?
नाही नाही, असं आहे की पहिले Maharashtra वक्फ बोर्डामध्ये फक्त सत्तावीस ते अठ्ठावीस कर्मचारी होते, तर ते कर्मचारी अपुरे आहेत. त्याचाच विषय होता की जे साठ टक्के आमचे जे जमिनीवर इन्क्रोचमेंट झालं ते जमिनी पाहायला कोणीच नव्हते. काही जिल्हे आमचे असे होते बीडसारखे, तर तिथं प्यूनकडे जिल्हा वक्फ अधिकारीचा चार्ज होता, चपरासीकडे. तर त्याच्यामुळे आम्ही शासन दरबारी आमच्या यातना मांडल्या आणि त्यांच्याकडून एकशे सत्तर लोकांची पदभरतीची आम्ही परवानगी आणली. त्याच्यापैकी साठ लोकांना रिक्रुटमेंट केलेलं आहे. आता याचा जे पगार आहे हा पगार आम्हाला वक्फ बोर्डाच्या उत्पन्नातून द्यावा लागतो. पगार करण्यासाठी शासन आम्हाला पैसे देत नाही. आता जे काय ऑफिसेस झाले त्या ऑफिसेसचं भाडं आम्हाला शासन देतं, त्याच्यामध्ये जे काय फर्निचर असेल त्याचा आम्हाला पैसा शासन देतं. मुंबईला जे आमचं अद्ययावत ऑफिस झालेलं आहे त्याचे सुद्धा पैसे शासन, पण पगार करण्यासाठी शासन पैसा देत नाही. तर म्हणून आम्ही काय केले की हे साठ लोकांची आता पदभरती केलेली आहे. त्याच्यामुळे आमचे जिल्ह्यामध्ये जे काही ऑफिसेस झाले, कर्मचारी झाले, त्याच्यामुळे आमचं इन्कम दुप्पट झाली. आम्ही अपेक्षा अशी करतोय आता की पुढच्या वर्षामध्ये जे तर आमचं पंचवीस कोटी होईल. तर आम्ही पुढच्या चार ते सहा महिन्यामध्ये जे आमचे एकोणीस पद मंजूर आहेत, जे भरायचे राहिले ते आम्ही नक्कीच भरणार. आणि त्याच्यामध्ये जे एक्झिस्टिंग जे अनुभवी लोक आहेत, ज्यांनी पाच पाच सात सात आठ आठ वर्ष वक्फ बोर्डामध्ये डेली वेजेसवर काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही एक विशेष तरतूद करू, त्यांना त्याच्यामध्ये कन्सेशन देऊ.
Okay, thank you.
Thank you sir, thank you.
धन्यवाद.